की उद्या सकाळी इथे मनोजदादा जरांगे स्वतः येणार, प्रजासत्ताक दिनाचा झेंडा ते स्वतः फडकवणार आणि त्यानंतर ते उपोषणाला बसतील. एक जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही पत्र दिलेलं आहे की मराठा क्रांती मोर्चातर्फे म- मनोज जरांगे पाटील हे इथे उपोषण करण्यासाठी येणार आहेत आणि ते वीस तारखेला त्यांचा जो दौरा आहे तो अंतरवाली सराटीमधून निघेल आणि त्यानंतर इथे तो मुंबईमध्ये पोचेल. पोचल्यानंतर ते अमरण उपोषणाला इथेच बसणार आहेत. त्यामुळे त्याची पूर्व कल्पना त्यांना देऊन त्याच्यामध्ये पूर्ण नियोजन करण्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली होती. आता आज सर्व ठिकाणी आम्ही तसे ॲप्लिकेशन दिले, बी एम सीमध्ये आम्ही ॲप्लिकेशन्स दिले, बी एम सीने पूर्ण तयारी केली आहे, सर्व साईडला टॉयलेट्स, पाण्याच्या व्यवस्था सर्व लावलेल्या आहेत. पण अजूनही पोलिसांनी त्यांना निर्देश न दिल्यामुळे रस्त्यामध्ये कुठे कुठे पाण्याचे टँकर्स, कुठे कुठे पाण्याचे कंटेनर्स लावायचे या संदर्भामधले कुठलंच कल्पना त्यांना दिली नसल्यामुळे आज सर्व ठिकाणी अडचण झालेली आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट होती त्याच्यामध्ये की क्रीडा खात्याकडे देखील आम्ही मोठ्या ग्राउंडची मागणी केली होती, पण क्रीडा खात्याने देखील पाच दिवसानंतर काल संध्याकाळी सहा वाजता आम्हाला व्हॉट्सअप करून सांगितलं की आम्हाला मैदान देता येणार नाही. पण त्याचबरोबर आम्ही हा जो प्रोटेस्ट करण्यासाठी जो रिझर्व्ह मैदान आहे ह्याचं देखील ॲप्लिकेशन आम्ही केलेलं होतं. आणि त्यामुळे आज मी ज्यांना ज्यावेळी यांना विचारलं की माझ्या ह्या ॲप्लिकेशनचं काय, त्यावेळी त्यांना मला हे ग्राउंड हे द्यावं लागलं. आमचं बांधकाम स्टेजचं चालू झालं. ज्यावेळी आमचं स्टेज बांधत होते त्यानंतर मला साडेतीन वाजता प्रशासनाकडनं यांच्या नोटीस आली की तुम्हाला काम थांबवावं लागेल, तुमची परमिशन परमिशन आम्ही नाकारत आहे आणि तुम्ही इथून आता खारघरला जा. त्यानंतर मी ताबडतोब त्या संदर्भामधले कायदेशीर आपले जे वकील मंडळी आहेत, आमचे राजे आहेत इथे, आशिष राजे आहेत, दुबे साहेब आहेत, ॲडव्होकेट रवी जाधव साहेब आहेत, असे जे माझे मंडळी जे होते त्या लोकांकडे मी ताबडतोब गेलो. त्या लोकांनी मला संपूर्ण प्रकार बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे हे तर लोक स्वतःच कंटेम्प्ट करत आहेत आणि या स्वतः सर्व वकील आज वैयक्तिक इथे आले. जवळपास दीड तास आमचं आर्ग्युमेंट चाललं. त्याच्यानंतर शेवटी प्रशासनाला मानावं लागलं की त्यांनी ज्या दिलेल्या ज्या आम्हाला नोटिसेस होत्या या फार उशिरा दिलेल्या होत्या, त्याची पूर्वकल्पना त्या सर्व गोष्टींची त्यांना होती आणि आता आम्ही ऑल्टरनेट्स अरेंजमेंट्स काही करू शकत नाही. त्यामुळे आता त्यांना सध्या तरी सहकार सहकार्य करण्याशिवाय दुसरा कुठलाही गत्यंतर त्यांना राहिलेला नाही. त्यामुळे आम्ही आजच सकाळपासून सांगतोय की उद्या सकाळी इथे मनोजदादा जरांगे स्वतः येणार, प्रजासत्ताक दिनाचा झेंडा ते स्वतः फडकवणार आणि त्यानंतर ते उपोषणाला बसतील. बघा, लोकसंख्या मराठा समाजाची लक्षात घेता तीस ते पस्तीस टक्के मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे आणि जे जी संख्या इथे येणार आहे आणि ज्या पद्धतीने लोक आपल्याला दिसत आहेत येताना, त्यामुळे न आम्हाला काउंटिंग आले आतापर्यंत न पिक्चरच्या फ्रेममध्ये हे लोक किती आहेत ते सांगता येतात.
त्यामुळे मी कसं सांगणार की दोन लाख आहेत, पाच लाख आहेत, दहा लाख, मी का त्याच्यातलं स्टॅटिस्टिक नाही, पण मराठा समाज येतोय, दिसतोय किती येतोय तो आणि मुंबईमध्ये पोचणार आहे, पोचायला लागलेला आहे. त्यामुळे मी त्या संख्येच्या खेळामध्ये जात नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की ज्यावेळी आपल्याला माहिती आहे हे सर्व होतंय तर आपण अरेंजमेंट्स करतो, एक एक्स्ट्राची अरेंजमेंट आपण करतो. आणि मग जर आयत्या वेळी तुम्ही जर आम्हाला सांगितलं की तुम्हाला ऑल्टरनेट अरेंजमेंट देतो, आज आम्ही तीन आठवड्यापूर्वी अर्ज दिला आहे, पहिल्या आठवड्यात सांगितलं असतं की तुमचा हा ऑल्टरनेट अरेंजमेंट असेल, इथेच तुम्हाला करावं लागेल, सर्व अरेंजमेंट्स तिथे केल्या गेल्या असत्या. आज रस्त्या रस्त्याला आम्ही अरेंजमेंट्स केलेल्या आहेत. आणि तसं असताना आज जर तुम्ही सांगाल मला की आता तुम्ही जा साडेतीन वाजता खारघरला आणि तिथे आंदोलन करा, म्हणजे आम्ही कुठे आंदोलन नक्की करायचं? खारघरला जाऊन कुठे राहायचं, कुणाला भेटायचं, कसलं छत बांधायचं, कुठे परमिशन मागायची, कुठे लोकांना ठेवायचं, माईक कोण वा लावणार, बसणार कुठे, खाणार काय, टॉयलेट कुठे आहेत, कसं काय कम्युनिकेशन होणार, कसं लोकांना तिथपर्यंत पोहोचवायचं, ह्याचा कुठलाही कल्पना ह्याच्यापूर्वी तुम्हाला देणं राज्य सरकारला, शासनाला देणं आवश्यक होतं. ओव्हरनाईट ह्या गोष्टी होत नाहीत. जर सरकारने त्याच्या अगोदर जर तशा अरेंजमेंट करून ठेवल्या असत्या की लोकांच्या राहण्याची व्यवस्था तिथे केली असती, स्टेज बनवला असता, सर्व बाकीच्या व्यवस्था केल्या असत्या आणि मग सांगितलं असतं आम्ही तुमची तिथे अरेंजमेंट केली असती, आम्ही गेलो असतो ना तिथे. पण आज रात्री सांगितल्यावरती आम्ही नाही जाऊ शकत आज तिथे. त्यामुळे आणि हे शक्य होणार नाही अशा चुकीच्या. आणि हे जागा जी आहे, दुसरी गोष्ट म्हणजे आंदोलन करण्यासाठी ही जागा आहे नेमलेली, तिथे आंदोलन होणार ना. तुम्ही सांगा आता जंगलात जाऊन आंदोलन करा, कुणासमोर? त्या कोल्ह्यांसमोर आम्ही आंदोलनं करायची का? असं होत नाही ना. जी जागा सनदशीर मार्गे दिलेली आहे आम्ही तिथेच आंदोलन करणार ना. जर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येच्या समाजाला जर तुम्ही दुखावताय, त्यांना छळताय, त्यांना फसवताय, त्याचा रोष समाजावरती आहे तो, आणि हे राज्यातले लोक येतात ना, कुठे पाकिस्तानमधले लोक येत आहेत.